नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित नारायणकर, ॲग्रोनॉमिस्ट, Kan Biosys, Pune. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या ठिकाणी, तेथील मेथवड्या फाट्या या ठिकाणी. तर आज आपण आलेलो आहोत साहेबांकडे. साहेब नमस्कार.
नमस्ते.
साहेब गेली 15 वर्ष आपल्या Kan Biosys कंपनीशी जुडलेले आहेत. तर त्यांच्याकडून त्यांचे आपण अनुभव जाणून घेऊयात की त्यांनी डाळिंब पिकामध्ये कॅन बायोसिसच्या कोणकोणत्या उत्पादनांचा वापर केला आणि एक्सपोर्ट क्वालिटीचे डाळिंब ते कशा प्रकारे घेतात. साहेब, आपली थोडीशी ओळख करून द्या शेतकऱ्यांना.
हा, नमस्कार शेतकरी मित्रांनो, लिंबाजी शिंगारे, तालुका सांगोला आणि माझं दुकान आहे मेथवडे पटाला, लक्ष्मीनारायण ॲग्री मार्केट. सर्वप्रथम मी कॅन बायोसिसचे प्रोडक्ट सर्व वापरल्याबद्दल तुम्हाला त्याची माहिती देतो. आपलं बाग धरायच्या अगोदर पहिल्यांदा आपण साधारणतः बेसल डोसमध्ये TB3, ताबाजी आणि स्पीड कंपोस्ट एकरी 13 किलो याप्रमाणे रासायनिक खताबरोबर देऊ शकतो. दुसरी गोष्ट, तुम्ही तेल्या, करपा, कुजवा, भुरी त्यासाठी मिनॅस्टी सुडो आम्ही वापरतो आणि ताबा व्हायटरमोन हे चौकी अवस्थेमध्ये दिल्यास चौकी आणि कळी निघण्यास चांगला फायदा होऊ शकतो. आणि निमॅटोडसाठी साधारणतः निमॅस्टिन एकरी 1 किलो आणि ट्रायको कॉम्बॅट 1 किलो याप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला दिल्यास मर रोगाला चांगला अटकाव मिळतो. दुसरी गोष्ट, माल फुगवणीसाठी ताबाजी असेल, हे TB2 असेल फुगवणीसाठी आणि 05234 दिल्यास चांगली फुगवण क्षमता होती आहे. आणि कीड नियंत्रणासाठी ब्रिगेड ब्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी मारल्यास चांगला रिझल्ट मिळू शकतो.
तर आपण कॅन बायोसिसची उत्पादनं वापरून एक्सपोर्ट क्वालिटीची जी काय डाळिंब आहे ती कशी मिळवू शकतो हे साहेबांकडून ऐकून घेतलेलं आहे. तर आपण सर्व शेतकऱ्यांनी कॅन बायोसिसची उत्पादनं वापरावी व भरघोस उत्पन्न घ्यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
नमस्ते.